नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कुंडेश्वर दुर्घटना, भाविकांच्या व्हॅनचा अपघात, 9 महिलांचा मृत्यू तर 35 जखमी. एकीकडे विलासरावांचा तर दुसरीकडे गोपीनाथरावांचा पुतळा, दोन्ही मित्र स्मारकाच्या रूपाने पुन्हा एकत्र आले. देवेंद्र फडणवीसांनी दिला आठवणींना उजाळा आणि शरद पवारांना दोन व्यक्तींची आठवण येत नाही हे अनाकलनीय. 160 जागा जिंकून देऊ वक्तव्यावर प्रशांत बंब यांचा सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण महिन्यातील पवित्र समजल्या जाणाऱ्या तिसरा सोमवार असल्याने बीड शहरासह जिल्हाभरातील शिवालयांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. अगदी पहाटेपासूनच हर हर महादेवच्या जयघोषाने शिवमंदिरे दुमदुमली. बीड शहरातील पुरातन कंकालेश्वर मंदिरामध्ये त्याचबरोबर बार्शी रोड येथील श्री सोमेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. गेवराई तालुक्यातील मौजे तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनोद्दीन व जयदेव शिंगणे यांच्या आंदोलनाला अखेर यश आले असून तलवाडा येथील तलाव संरक्षण भिंतीलगत झालेले अतिक्रमणे काढण्याच्या मागणीसाठी शेख खिजर व जयदेव शिंगणे यांनी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु या प्रकरणी प्रशासनाकडून योग्य ती दखल घेऊन लेखी आश्वासन दिल्यामुळे त्यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजीचे जलसमाधी आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात येत असल्याचे जाहीर केले आहे. आणि आता बातमी महिलेवर झालेल्या गोळीबाराची. 2 दिवसांपूर्वी गेवराईत झालेल्या गोळीबाराचे रहस्य आता उलगडले असून ज्या महिलेला गोळी लागली त्या महिलेच्या सवतीच्या भावाने तिच्यावर गोळी झाडल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गेवराई येथे गोळीबारात जखमी झालेल्या शीतल संदीप भोसले वय 22 वर्षे राहणार बेलगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर हिने दिलेल्या जबाबात म्हटले आहे की दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी शीतल भोसले या पती संदीप भोसलेसह माहेरी खामगाव तालुका अंबड येथे आल्या होत्या. दिनांक 9 ऑगस्ट रोजी राख्या खरेदी करण्यासाठी शीतल पतीसह गेवराईच्या बाजारपेठेत आली होती. राख्या घेऊन गावाकडे जात असताना शीतल भोसले हिची सवत रुचिका संदीप भोसले ही गेवराईजवळील पांढरवाडी फाट्याजवळ तिला भेटली. यावेळी रुचिका आणि शीतल यांच्यात वाद सुरू झाला तर सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास रुचिकाचा भाऊ सावऱ्या उर्फ शावरी नवनाथ काळे, अतुल उर्फ गुड्डू नवनाथ काळे, बहीण नाथा नवनाथ काळे तसेच दुसरी बहीण बंधू भांड्या चव्हाण हे सर्वजण त्या ठिकाणी आले व माझ्यावर तू माहेरी निघून जा म्हणून दबाव टाकू लागले. तुझ्यामुळे माझ्या बहिणीचा संसार अडचणीत आलाय, तू निघून जा नाहीतर तुला आम्ही मुलासह मारून टाकू अशी धमकी दिली.
परंतु शीतलने पती संदीप यास सोडून देणार नाही असे सांगितल्यामुळे त्या सर्वांनी शीतलला मारहाण केली. पती संदीप भोसले यांनीही शीतलला मारहाण केली. त्याचवेळी सावऱ्या उर्फ शावरी नवनाथ काळे याने शीतलला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्या जवळील गावठी बंदुकीने तिच्यावर गोळी झाडली. ती गोळी शीतलला पाठीमागून लागली. रक्तस्राव होऊ लागल्याने शीतल भोसले जमिनीवर कोसळली. त्यावेळी पती संदीप भोसले व तिची सवत रुचिका यांनी शीतलला मोटारसायकलवर बसवून बीड जिल्हा रुग्णालयात आणले. या ठिकाणी सर्वांनी माझ्यावर दबाव टाकून माझ्यासह माझ्या मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन तुला दुसऱ्या अनोळखी माणसाने गोळी मारली म्हणून जबाब देण्यासाठी माझ्यावर दबाव टाकला, त्यामुळे मी त्या ठिकाणी जबाब दिला नव्हता असे शीतल भोसले हिने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी शीतल भोसलेच्या तक्रारीवरून तिचा पती संदीप ईश्वर भोसले, सवत रुचिका संदीप भोसले, सवतीचा भाऊ सावऱ्या उर्फ शावरी नवनाथ काळे, अतुल नवनाथ काळे, नाथा नवनाथ काळे आणि बंधू भांड्या चव्हाण यांच्याविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राष्ट्रसंत श्री भगवान बाबा सार्वजनिक जयंती उत्सव सोहळा बीड शहर 2025 निमित्त बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता आरती व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी 5 वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये रुबाब ढोल ताशा पथक, समर्थ मलखांब पथक करी, सह्याद्री मर्दानी दांडपट्टा पथक कराड, हलगी पथक, टाळकरी पथक, लेझिम पथक याबरोबर आणखी कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी यावेळी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रसंत श्री भगवान बाबा सार्वजनिक जयंती उत्सव समिती बीड शहर यांच्या वतीने करण्यात आले आहे. आज सोमवार दिनांक 11/8/2025 रोजी पहाटे पाथरी शेलू रोडवर भीषण अपघातामध्ये दोघेजण जागीच ठार तर 4 जण जखमी झाल्याची घटना घडली. सेलूवरून पाथरीकडे जात असताना कावड यात्रेच्या वाहनाचा अपघात होऊन यात ऋषी शिंदे राहणार सेलू, एकनाथ गंगाधर गजमल राहणार डासाळा सेलू हे दोघेजण जागीच ठार झाले, तर यातील प्रभू तेवर, कृष्णा भोसले, घनश्याम खेडकर हे जखमी झाले आहेत. आज सोमवार असल्याने ते महादेव मंदिरात पाणी घालण्यासाठी जात होते. मात्र यातील काही भाविक हे मद्यधुंद अवस्थेत असल्याचे काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. गाडी क्रमांक MH 03 C 1211 Tata Vista चालक गजानन खंडागळे याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या प्रकरणी पाथरीचे PI Mahesh Landge, API Somnath Narke, PSI Santosh Maral, police head constable Mujmule, Vishnu Wagh यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना पुढील उपचारासाठी परभणी येथे हलवले, तर पुढील तपास API Narke हे करत आहेत. बीड जिल्हा पुन्हा एकदा बलात्काराच्या घटनेने हादरला असून काम देण्याचे आमिष दाखवत एका तृतीयपंथीयाने 20 वर्षीय तरुणीला आपल्या साथीदारांच्या हवाली केले आणि तिघांनी आळीपाळीने तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची खळबळजनक घटना परळी तालुक्यातील अस्वल आंबा शिवारात शनिवारी पहाटे उघडकीस आली. या प्रकरणातील पीडित मुलगी ही मूळची हैदराबाद येथील असून ती मुंबईत घरगुती साफसफाईच्या कामावरती होती.
ती मुंबईतून हैदराबादला जाण्यासाठी रेल्वेने निघाली असता भूक लागली म्हणून ती परळीत उतरून एका हॉटेलमध्ये जेवण करत असताना तृतीयपंथीय पूजाची नजर तिच्यावर पडली. पूजाने बोलत बोलत तिची गरज जाणून घेतली आणि तिला काम मिळवून देण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर पूजाने सतीश अण्णासाहेब मुंडे राहणार डाबी तालुका परळी आणि मोहसिन सरदार पठाण राहणार शिवाजीनगर परळी या दोघांना बोलावून घेतले. त्यानंतर ते तिघे पीडितेला मोटारसायकलवर बसवून अस्वल आंबा येथील भागवत अंगद कांदे या चौथ्या साथीदाराकडे घेऊन गेले. तिथे भागवत कांदे याच्या खोलीमध्ये नेऊन जीवे मारण्याची धमकी देत तिघांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. या कामी पूजा या तृतीयपंथीयाने मदत केली. सदर पीडितेच्या फिर्यादीवरून पूजासह चौघांवर अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असल्याचे समजते. बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असलेली Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited बीडची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी आशीर्वाद लॉन्स बीड येथे संपन्न झाली. दिनांक 31 मार्च 2025 अखेर बँकेच्या ठेवी 1484 कोटी, कर्ज रुपये 870 कोटी व नफा करपूर्व रुपये 14.87 कोटी झाला असून मराठवाडा विभागातून 1000 कोटी ते 1500 कोटी ठेवी असणाऱ्या बँकांमधून उत्कृष्ट नागरी सहकारी बँक हा पुरस्कार देखील पटकावला आहे. त्यामुळे यावर्षी बँकेच्या सभासदांना 10% लाभांश जाहीर झाला आहे. यावेळी बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अजय पाटील यांनी उत्कृष्ट काम करणारे शाखा व्यवस्थापक, कनिष्ठ अधिकारी, सेवक यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट शाखा प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून त्यांचाही सन्मान करण्यात आला. शेवटी बँकेचे संचालक ॲडव्होकेट शहाजीराव जगताप यांनी सर्वांचे आभार मानले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.